वाल्मिक निकाळजे यात्रेचा एक संयोजक आहे, इतर संयोजकासह. ही यात्रा ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी 9 ऑगस्ट रोजी महाड, ऐतिहासिक सत्याग्रह भूमी महाड इथल्या चवदार तळ्यापासून सुरुवात होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन 53 ठिकाणी त्याचा समारोप 8 सप्टेंबर रोजी मुंबईमध्ये चैत्यभूमी दादर येथे होणार आहे.
सर, या निवडणुकीत एक प्रचार होता की संविधान धोक्यात आहे. कशा प्रकारे आपण लोकांना पटवून देणार आहे की संविधान धोक्यात आहे की नाही?
संविधान धोक्यात नाही, त्याचं कारण संविधानामध्येच तरतूद आहे. संविधानातली जी तरतूद, जी संविधानकर्त्यांनी भक्कम तरतूद करून ठेवलेली आहे, ते समाजासमोर पुराव्यानिशी सुप्रीम कोर्टाचे न्यायनिवाडे आणि जे संशोधनं झालेले आहेत त्याच्यासहित पुराव्यासहित ही लोकांपर्यंत आम्ही नेणार आहोत.
संविधान जागर यात्रा ही महाडचे जे चवदार तळे आहे तिथे बाबासाहेबांनी मानवमुक्तीची सुरुवात केली. तिथे पाण्याला स्पर्श करून त्या ऐतिहासिक जागेपासनं 9 ऑगस्ट म्हणजे क्रांती दिनाच्या दिवशी चवदार तळ्यापासनं महाडपासून सुरू होईल आणि मुंबई दादर येथे समाप्ती होईल.
सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधू भगिनींना मी मानाचा जयभीम करतो आणि येणाऱ्या संविधान जागर यात्रेमध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील आमची जी संघटना आहे ती ताकदीने उभं राहणार आहे आणि ताकदीने ह्या महाराष्ट्राला आम्ही सांगणार आहोत की बाबा रे, संविधान बदलणं ह्या कोण्या आयऱ्या गायऱ्याचं काम नाही आणि ह्या संविधानाच्या पाठीमागं आम्ही आणि संविधानाच्या जो विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही असे आम्ही पूर्ण ताकदीनं संविधान जागर यात्रेच्या याच्यात सामील होणार आहोत. एवढं जनतेला जाहीर आवाहन करतो की बाबा रे, जे कोणी आम्हाला ऐकत असतील त्यांनी प्रत्येकाने येणाऱ्या 9 तारखेला महाड चवदार तळे इथं हजर राहून संविधान जागर यात्रेमध्ये आपली प्राथमिकता दर्शवावी.
संविधानावरती उलटसुलट चर्चा हाच कायद्याने गुन्हा आहे, कायद्याने गुन्हा आहे. उलटसुलट चर्चा कशाबद्दल? आणि संविधान हे सर्वश्रुत मान्य असल्या कारणाने संविधानावर चर्चा करणे हा गुन्हा आहे. हा गुन्हा प्रशासन त्यांना शिक्षा देईल तेव्हा देईल, पण या जागरणच्या माध्यमातून आम्ही सर्व समाजाला हे जागृत करणार आहोत की संविधानाचा अपमान हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान आहे, तर तो अपमान आपण सर्वांनी धुवून धुतला गेला पाहिजे, असा जय भीमच्या वतीने आपल्याला सांगणं आहे.
दलित समाजांच्या मानसिकतेला टार्गेट करून की संविधान बदलणार आहे, संविधानावर आक्षेप होणार आहे की संविधान, अशा ज्या घटना करून लोकांची मतं मागू शकतात आणि त्या मतांना तुम्ही विभागू शकलात, परंतु संविधान अमर आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर ज्या मूर्खांना विश्वास नाही आहे तेच लोक हे नॅरेटिव्ह पसरवतात की संविधान बदलणार आहे. कारण बाबासाहेबांनी जे फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत ते कधीच बदलू शकणार नाही. कुठचंच संसद ते संविधान बदलू शकणार नाही. कितीही सांसद तिथे निवडून येऊ द्यात, एकदम पूर्ण टार्गेटने जरी निवडून आले तरी संसदेमध्ये असा बदल होऊ शकणार नाही. सुप्रीम कोर्ट त्याला पूर्णपणे बरखास्त करण्याचा सुप्रीम कोर्टला तो अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्यामुळे हे खोटे खोटे जेव्हा नॅरेटिव्ह पसरवले जातात तेव्हा त्या खोटे नॅरेटिव्ह पसरवणारे मोठे चेहऱ्यांवर सुद्धा आम्हाला सामान्य लोकांना पण नागरिक म्हणून आज एक लाज वाटते त्या चेहऱ्यांवर की तेच बाबासाहेबांच्या संविधानावर इतकं मोठं घाणेरडं आणि खोटं राजकारण कसं करू शकतात.